पशुपालक मित्रांनो नमस्कार. ह्या दुग्ध व्यवसायामध्ये एक खूप सुंदर असा विषय एक जोडून येतो, तो म्हणजे वासरू संगोपन. आपल्या गोठ्यामध्ये ज्यावेळेला गाईच्या पोटातून एखादं वासरू जन्माला येतं, म्हशीच्या पोटातून एखादं वासरू जन्माला येतं, आता वासरू जन्माला आल्यानंतर ते कालवड गाभण जाऊपर्यंत ह्या सगळ्या विषयावर जर आपण थोडी थोडी जर चर्चा करत गेलं आणि थोडासा अनुभव घेतला तर खूप चांगलं काम या महाराष्ट्रामध्ये होऊ शकतं आणि घडू शकतं. तर असाच एक विषय आहे की मी मागच्या बऱ्याच दिवसापूर्वी एक शॉर्ट व्हिडिओ टाकला होता आणि एक व्हिडिओ पण टाकला होता आणि त्याच्यामध्ये असा विषय एक आला की कमेंट अशा निगेटिव्ह या लागल्या आणि म्हणूनच हा व्हिडिओ मला बनवायची एक वेळ आली. मी सुद्धा एक व्यावसायिक आहे आणि गेली जवळजवळ 1996 पासून मी 10वी माझी झाल्यानंतर ते आतापर्यंतचा जर प्रवास बघितला तर 27 वर्ष झालं आम्ही या गोठ्यामध्ये काम करत होतो आणि काम करत काम करत आज मला तुम्हाला सांगायचं आहे, लहान मोठ्या जनावरांची संख्या ही जवळजवळ 125च्या दरम्यान येऊन ठेपलेली आहे. लहान वासरं माझ्या हाताखाली ज्यावेळेला तयार होतात त्यावेळेला बारकाव्यानं आम्ही या गोठ्यामध्ये काम करत असतो. त्या लहान वासरांना दूध पाजणं, त्याचबरोबर त्यांना जंताचं औषध देणं, त्यांना पाणी पाजणं, एकदम म्हणजे त्या मिनरल मिक्सचरपासून ते जनावर ते लवकरात लवकर 325 किलोचं होईपर्यंत त्याच्यावरती बारकावे करणं, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही स्वतः ह्या गोठ्यामध्ये देखरेखीमध्ये आम्ही काम करत असतो. आणि त्याचाच एक भाग म्हणून मी एक शॉर्ट व्हिडिओ बनवला होता की लहान वासरांच्या या व्यवस्थापनामधले समज आणि गैरसमज हे तुम्हाला मी अशा पद्धतीचा एक फोकस केला होता. त्यामध्ये लहान वासरू जन्माला आल्यानंतर काय काय गोष्टी कराव्या लागतात, तर सगळ्यात महत्त्वाचं गाईच्या आणि म्हशीच्या पोटातून वासरू जन्माला आलं रे आलं तर पहिलं आम्ही काम काय करतो की पहिला तिची नाळ कापतो. बेंबीच्या खालच्या बाजूला असणारी जी नाळ असते ती आईच्या अगदी आईच्या पोटाला चिकटलेली असते. वासरू ज्यावेळेला या निसर्गाच्या सानिध्यामध्ये जन्म घेतं किंवा आई त्याला जन्माला घालते तेव्हा त्या आईच्या आणि त्या वासराची नाळ तुटली जाते आणि त्याच्यातून रक्त वाहत असतं. तर पहिलं काम काय करायला पाहिजे, तर जवळजवळ त्या बेंबीच्या खालच्या बाजूला 1.5 ते 2 इंच जागा सोडून त्याला एका पांढऱ्या शुभ्र चांगल्या दोऱ्यानं त्याला बांधायचं आहे. त्यानंतर चांगल्या धारदार नव्या ब्लेडनं त्याला आपण ते कट करून टाकायचं आहे. आयोडीन टिंक्चर किंवा प्रोव्हायडिन आयोडीन त्याच्यावरती टाकावं लागतं. आणि आईच्या पोटातनं बाहेर पडल्यानंतर ते आईच्या पोटातनं बाहेर पडलेल्या पडलेल्या ते नवजात जे वासरू असतं ते मुरमावरती किंवा त्या एकदा कॉन्क्रीटच्या गोठ्यावरती फरशीवरती अजिबात ठेवायचं नसतं. त्या आईच्या समोरच्या बाजूला एखादी मऊ अशी कोंडा टाकून त्याला एक थोडीशी मऊ जागा करावी लागते आणि 7-8 दिवस त्या मऊ जागेवरती त्याला ठेवावं असतं. का असं का ठेवावं लागतं, तर तो जे सांधे असतात किंवा जे गुडघा असतो त्या पायाचा जर गुडघा बघितला तर तो स्ट्रॉंग होण्यासाठी कमीत कमी त्याला 7 ते 8 दिवसाचा कालावधी लागतो. सगळ्यात महत्त्वाचं केसाला जो राटपणा असतो तो येण्यासाठी 7 ते 8 दिवसाचा कालावधी लागतो. म्हणून ते वासरू तिथं जवळजवळ 7 ते 8 दिवस आम्ही तिथं ठेवत असतो त्या मऊ जागेवरती.
सगळ्यात महत्त्वाचा विषय, आईच्या पोटातून ते बाहेर पडल्यानंतर त्याला चिकाचं प्रमाणसुद्धा आम्ही योग्यरित्या देतो. हा खुलासा मला सगळा करावा लागतो आणि मग तुम्हाला मी जनावरांची संख्या पण दाखवणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय, त्या नवजात वासराला ज्याच्या त्याच्या आईचा चीक, मग कुठलं कुठलं वासरू 1 लिटर पण पितं, पण आम्ही काय करतो, जे निरोगी असतं, जे खरोखर चांगलं पितं त्या वासराला सकाळी 3 लिटर आणि संध्याकाळी 3 लिटर, 6 लिटर हे दूध आम्ही 1 महिनाभर देतो. दुसऱ्या महिन्यामध्ये आम्ही आमच्या स्वतःच्या प्रॅक्टिकली या कामामध्ये दुसऱ्या महिन्यामध्ये सकाळी 2.5 लिटर आणि संध्याकाळी 2.5 लिटर, दिवसाला 5 लिटर दूध ह्या वासराला देतो. आणि तिसऱ्या महिन्यामध्ये सकाळी 2 आणि संध्याकाळी 2, 4 लिटर दूध देतं. आता सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही म्हणा एवढं दूध पाजून ते परवडणार आहे काय? निश्चितपणानं आजची कालवड जर उद्याची गाय म्हणून जर उभी करायची असेल तर तुम्हाला हे सगळं करावं लागतं. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय काय, तुम्ही जरासं प्रत्येकानं बारकाव्यानं समजून घ्यायचं आहे. वासरू जन्माला आल्यानंतर ते नवजात तर असतंच असतं, पण त्याला एक त्याच्या शरीरामध्ये जी काय रचना देवानं बनवलेली आहे की सुरुवातीचं 1 महिनाभर त्याचे रुमेन असतं त्याच्यामध्ये, म्हणजे रुमेन म्हणजे पोट, ह्या पोटामध्ये एवढं पोट ते विकसित नव्हतं की चारा खावावं तो पचवावं, पशुखाद्य खावावं ते पचवावं, एवढं रुमेन त्याचं डेव्हलप नसतं. हेही आम्हाला रांगड्या भाषेमध्ये सांगायची वेळ या ठिकाणी तुमच्यावरती आली. ते जनावराचं ह्या जर बघितलं तर 1 महिनाभर ते जनावर काय खात नाही, जवळजवळ 20, 25, 28, 30 दिवसाचा कालावधी जातो, त्यावेळेला ते थोडं थोडंसं चारा, हिरवा चारा खायला सुरुवात करतं. मग शेतकरी मित्रांनो, खरं याचं जर सांगायला झालं तर तुम्हाला हे जर अशा पद्धतीनं जर दिलं तर पोटात मोठं होतं. तुम्हाला बघायचं ते पण आम्ही या ठिकाणी काम चालू केलेलं आहे. तुम्हाला बघायचं असेल तर 2 महिने त्याला चारा पण देऊ नका, कारण त्याच्या पोटाचा आकार असा वाढतो, पोट मोठंच्या मोठं होतं आणि विनाकारण त्याच्यावरती ताण येतो. जनावराला खरोखर त्या जनावराच्या बॉडीचा स्कोर हा अतिशय कमी राहतो. बॉडीमध्ये तुम्हाला सांगायचं झालं तर बॉडी अशी एकदम स्ट्रॉंग राहत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय, चारा देत असताना 2 महिन्याच्या पुढं चारा द्या, कारण आईच्या दुधामधून जे व्हिटॅमिन्स येत असतात, आईच्या दुधामधून जे मिनरल्स येत असतात आणि तुम्ही जी भरपाई करून देता त्या चांगल्या चांगल्या दुधामध्ये, कारण दुधाची कॅपॅसिटी जी आहे ती सकाळी 3 आणि संध्याकाळी 3 हे 6 लिटरमुळं त्याला अजिबात वरून काय खायची गरज नाही. दुसऱ्या महिन्यामध्ये सुद्धा तुम्ही अडीच अडीचच्या पद्धतीनं द्यायला पाहिजे. आता मग दूध कमी केल्यानंतर मग त्याला त्याचं वजन वाढणार नाही काय, त्याला सप्लिमेंट मिळतात बाजारामध्ये. एखादं बोविग्रो, त्या बेस्ट काप, हिपग्रो किंवा त्याला आपण मिल्क रिप्लेसर, काप स्टार्टर, ही जी तयार केलेली जी काय कंपन्यांनी पशुखाद्य आहेत ही सप्लिमेंट म्हणून त्या दुधामधून त्याला द्यावी लागतात. म्हणजे वरून काय द्यायची गरज नाही आहे. हे तुम्हाला आपल्याला बारकाव्यानं शिकवावं लागणार आहे. प्रत्येक पशुपालकांना ज्यावेळेला आपण एखाद्या कालवडीचं संगोपन करत असतो त्यावेळेला हे बारकावे समजून घेणं अतिशय गरजेचं आहे. साधा सरळ विषय आहे की गाईचं फॅट किती असतं तर ते व्यवस्थापनावरती अवलंबून असतं आणि सगळ्यात महत्त्वाचं अनुवंशिकतेवरती अवलंबून असतं. आता टक्केवारीमध्ये जर बोलायला झालं तर 3.5 फॅट आणि 8.5% SNF, म्हणजे त्याला आपण 8.5 आणि 3.5 फॅट. आता SNF आणि फॅटचा जर आपण हिशोब केला तर 12% होतं. मग 100% दुधामधून जर 12% फॅट आणि SNF जर निघून गेलं तर 88% हे पाणी राहतं. म्हणजे काय, 1 लिटर दुधामध्ये 880 मिली पाणी येतं, 880 मिली. मग पशुपालक मित्रांनो, 1 लिटरमधनं जर 850 मिली जर पाणी निघत असेल तर 3 लिटर दुधामधून जवळजवळ 2.5 लिटरच्या दरम्यान पाणी मिळतं. आणि हे पाण्याचा हिशोब किंवा या पाण्याची चव किंवा या पाण्याचं शास्त्र सांगायचं झालं तर मला वाटतंय हे आईच्या पोटातून येणारं जे पाणी असतं हे बिसलेरीपेक्षा आणि ज्याला आपण आरो वॉटर जे असतं त्याच्याही पेक्षा हे सुंदर असतं. सगळ्यात महत्त्वाचा विषय, हे पाणी नैसर्गिक असतं आणि हे पाणी दुधामधून मिळाल्यामुळं ह्या जनावराचं पोट वाढत नाही. आणि याचाच अभ्यास आणि हा धागा धरून आम्ही गेली जवळजवळ 27 वर्ष झालं वासरू संगोपनामध्ये काम करतो. माझ्याकडे मला वेड्यात काढायची काही गरज नाही, कारण मी स्वतः व्यावसायिक आहे. माझ्याकडे आता सध्या जर दाखवायचं झाली तर याच ठिकाणी 5 आहेत, तिकडच्या बाजूला 10-12 आहेत, म्हशीची जवळजवळ 42 ते 45 वासरं आहेत आणि वर्षाकाठी माझ्या गोठ्यामध्ये 55 ते 60 वासरं या ठिकाणी जन्म घेतात आणि त्या वासराचं संगोपन आपण या ठिकाणी करत असतो. म्हणजे यातला एक विषय समजून घ्या, ह्या लहान वासरांना दुधावरती किंवा ज्याला आपण म्हणतो जे सप्लिमेंट असतं, ज्याला आपण बोविग्रो, बेस्ट काप, हिपग्रो किंवा दुसऱ्या कंपनीचं बोलायचं झालं तर मिल्क रिप्लेसर, काप स्टार्टर, हे सुरुवातीचे 2 महिने तुम्ही सांगितल्याच्या त्या हिशोबानं किंवा शास्त्रानुसार जर दिलं तर इथं चाऱ्याची आणि पाण्याची गरज वाटत नाही. कारण रोजची गरज किती असणार आहे. आता बरेचसे शेतकरी काय करतात, पाण्या म्हणजे दुधाबरोबरच पाणी अर्धा लिटर पाजतात. अहो दादा, त्याची रोगप्रतिकारशक्ती एक एक जनावराला ते पचलं जातं, पण एक एक जनावराला ते पचलं जात नाही. आता मी इथं या ठिकाणी पाण्याची सोय केलेली आहे, मी सुद्धा कुंडी केलेली आहे, पण त्याच्यामध्ये काय होतं, सूर्याची किरणं त्या कुंडीमध्ये जर पोचली तळापर्यंत तिथं शेवळ तयार होतं आणि त्या जनावराला डायरिया होतो. एक एक जनावराला संडास करून संडास करून संडासच्या जागेला जखमा होतात आणि तिथं कीड पडते, हसाडीसुद्धा पडते. आता हे प्रत्येकानं काय करा, आपापलं नॉलेज प्रत्येकाचं आता कसं असतं, एखादं उदाहरण देऊन जर सांगायचं झालं, आता एखाद्या हॉटेलमध्ये गेलं तर एखादा मसाले भात जरी मागितला तर मसाले भाताच्या हजारो रेसिपी असू शकतात. असं म्हणून चालत नाही की ते जर हेच वापरायचं तेच वापरायचं. प्रत्येक आचारी बदलला, प्रत्येक जेवण करणारा बदलला तर प्रत्येकाची रेसिपी वेगवेगळी असते. पण शास्त्रानुसार मी तुम्हाला बोलतो आणि प्रॅक्टिकली या ठिकाणी बोलतो, कारण मी 5 गायींच्यापासून 300 325 गायी तयार करणारा एक दुग्ध व्यावसायिक आहे. आणि मला तुम्हाला सांगायचं आहे की पाणी व्यवस्थापनामध्ये 2 महिन्याच्या वरतीच द्या. आता आम्ही आमच्या हातामध्ये काम करतो. आता ही सगळी वासरं आमच्या हाताखाली आहेत की दुधामधून जेवढं पाणी जातं ते ठीक आहे आणि ते शास्त्रीयदृष्ट्या हे ग्राह्य मानलं जातं. आता या वासराला 2 महिन्याच्या वरती चारा दिला जातो, 2 महिन्याच्या वरती त्याला पाणी दिलं जातं. जंताचं औषध वासरू बाहेर पडल्या रे पडल्या म्हटलं की 20 दिवसाच्या दरम्यान आम्ही अल्बेंडाझोल देतो आणि ते डॉक्टरांच्या आणि शिफारसीनुसार.
किती मिली द्यायचं, काय दिलं त्याच्यावरती लिहिलेलं असतं, ते तुम्ही द्या. आता ही वासरं सगळी एक एक महिन्याची झालेली आहेत. मोठी कालवड तुमच्या म्हणण्यानुसार केल्यानंतर हे अशा पद्धतीचे, म्हणजे हे डेमो तुम्हाला आम्ही दाखवायचे आहेत. हे चालतं बोलतं एक विद्यापीठ आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, ह्या वासराला अशा पद्धतीचं मुक्त गोठा पण असावा लागतो. मुक्त गोठा जर केला तर ह्या वासरांची नैसर्गिक वाढ चांगली होते, ह्या वासराचा व्यायाम चांगला होतो, गुडघ्याला गुडघी नावाचा आजार होत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, ह्या वासराला भूक वाढते आणि हे जनावर काय करतं, खूप चांगली ग्रोथ केल्यानंतर 13-14 महिन्याच्या आत हे माझ्यावरती येतं. सगळ्यात महत्त्वाचं, 4 महिन्याच्या वरती ह्या वासराला घटसर्प असू देत, फऱ्या असू देत, त्याचबरोबर लाळ्या खुरकत आजाराची लस असू देत, त्याचबरोबर थायलेरियासुद्धा हे 4-5 महिन्याच्या दरम्यान हे वासरू मोठं झाल्यानंतर ह्याला लसीकरणसुद्धा वर्षातनं एकदा करत चला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, वासराला कुणी दोरीनं बांधू नका, त्याला मुक्त गोठ्यामध्ये आपण सोडायचं आहे. ह्यातनं मला तुम्हाला मॅसेज काय द्यायचा आहे की वासरं तयार करत असताना तुम्ही एक डोक्यात घ्यायचं की आपल्या महाराष्ट्राची गाईची आणि म्हशीची भूक ही किती आहे. 4 लाख जनावरं आमच्या महाराष्ट्राला दरवर्षी खरेदी करताना लागतं. मग मला तुम्हाला एवढं सांगायचं आहे, 4 लाख जनावरं अशा व्यवस्थापनातनं आपण प्रत्येकानं एक ठरवूया, 4 गायी पाळायची असेल तर पाळा, 2 कालवडी झाल्यानंतर प्रत्येक घरातून वर्षाला एक कालवड तयार झाली पाहिजे. वर्षाला जर एक कालवड तयार झाली तर वर्षाकाठी कमीत कमी आपल्या महाराष्ट्रामध्ये 36 जिल्ह्यामधून 4 लाख जनावर आपण विक्रीसाठी ठेवू शकतो. आणि आपला करोडो रुपयाचा पैसा आपण बाहेरच्या राज्यामध्ये देतो, तो आमच्याच राज्यामध्ये जर तयार झाला तर फार मोठी म्हणजे या ठिकाणी रोजगार या ठिकाणी उभा राहील. खूप चांगले चांगले मुलं या रोजगारामध्ये येतील, व्यापार लाईनमध्ये येतील. तर पशुपालक मित्रांनो, तुम्ही दिलेल्या कमेंटला मला ही एवढं वेळ आली बोलायची, कारण मी एक दुग्ध व्यावसायिक आहे. इथं जे घडतं ते तुमच्यापर्यंत पोहोचवायचं साधन या ठिकाणी आम्ही उपलब्ध करून देतो. जे इथं आम्ही ठरवतो, जे करतो ते तुमच्यापर्यंत सांगतो. थापा मारणे किंवा काही बोलणे हे आम्ही अजिबात करत नाही. कोणीही निगेटिव्ह कमेंट करू नका, बघायचं नसेल तर सोडून द्या, पण अशा निगेटिव्ह कमेंट करणं हे 100% चुकीचं आहे. पशुपालक मित्रांनो, आज या ठिकाणी आपण इथंच थांबूया. पुढच्या एक चांगल्या व्हिडिओमध्ये आपण एक चांगलं कृत्रिम रेतनाबद्दल आणि जनावरांच्या गाभाच्या तक्रारीबद्दल लवकरात लवकर करणार आहे. परत एकदा या चॅनलला मी विनंती करतो, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.